सह्याद्री न्यूज नेटवर्क चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पुरंदर व पुणे जिल्हा तसेच महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा. राजकीय, कला, क्रीडा, साहित्य, शिक्षण, आरोग्य, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातील ताज्या बातम्या पहा फक्त आपल्या सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये.
नमस्कार, सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये स्वागत आहे. आज आपण सासवड येथील शिवतीर्थावर आहोत. उद्याच्याला नारळी पौर्णिमेच्या आणि रक्षाबंधनाच्या सणानिमित्त बाजारपेठेमध्ये एक मोठी गर्दी उसळलेली आहे. उद्या रक्षाबंधन असून रक्षाबंधनासाठी राख्या घेण्यासाठी महिला भगिनींची मोठी झुंबड उडलेली आहे. समोर बाजारपेठ बघताय, या ठिकाणी रक्षाबंधनाच्या निमित्ताने वेगवेगळ्या राख्या बाजारामध्ये आलेल्या आहेत आणि कुठेतरी एक चांगलं काम याच्या माध्यमातून दिसते. चला जाणून घेऊया आज उद्या रक्षाबंधनाच्या सणानिमित्त महिलांच्या काही संवेदना आहेत, भावना आहेत त्या. धन्यवाद. आपल्या बरोबर ताई, तुमचं नाव काय?
मीनाक्षी खेनट.
खेनट, पिंपळ्याच्या आत. उद्याच्या रक्षाबंधन आहे, तुम्हाला काय वाटतंय?
छान वाटतंय रक्षाबंधन. म्हणजे कसं
तुम्हाला लाडक्या बहिणीचा हप्ता आलाय का?
हो, आलाय की.
हा, मग रक्षाबंधन जोरात होणार.
हो.
ओके, धन्यवाद, thank you very much. उद्याच्या रक्षाबंधन आहे, तुम्ही मार्केटमध्ये फिरताय, काय वाटतं उद्याच्या रक्षाबंधनानिमित्त तुमची बहीण वगैरे कुठे आहे?
अ, बहीण वगैरे आहे गावाकडेच ना.
तुमचं नाव सांगा.
म- माझं नाव पवन राजेंद्र शिरसाट, मी सासवडचाच आहे. आणि अतिशय म्हणजे सासवडमध्ये बघताना मागच्या वर्षीपेक्षा अतिशय उत्साहाने ह्या वर्षीच रक्षाबंधन सण साजरा क- करताना लोक आपल्याला दिसत आहे. मार्केटमध्ये भरपूर असे अ, राख्या म्हणजे विक्रीस आलेले दिसत आहे. त्याचप्रमाणे सरकारने एक गोष्ट केलेली ती म्हणजे कोणती की लाडक्या बहिणीचा हप्ता ऐन टायमाला म्हणजे बहिणींना वाटप करण्याचं नियोजन केलेलं आहे. ते अतिशय उत्कृष्ट बाब आपणास अ, दिसून येत आहे. त्यामुळे सर्वांनी अ, ह्यावेळेस लाडक्या बहिणींचा हप्ता हा अतिशय अ, व्यवस्थित त्यांनी खर्च करणार आहेत आणि त्यांची अ, ह्यावेळेसची अ, राखी पौर्णिमा अतिशय अ, उत्साहाने आणि आनंदात साजरी होताना आपणाला दिसून येत आहे. तर एवढं बो- बोलू इच्छितो आणि अ, खूप खूप म्हणजे सर्वांचा आभार आणि सरकारचा सुद्धा आपणाला अ, आभार मी मानतो. ठीक आहे.
धन्यवाद, thank you very much. नमस्ते नमस्ते नमस्ते. हा, ओके, यूज करा. या वर्षी रक्षाबंधनानिमित्त गर्दी आहे, गिराईक आहे का तुम्हाला?
कमी आहे, कमी आहे, काय माहित नाही.
कमी आहे का बरं? लाडक्या बहिणीचा हप्ता आला असेल ना?
नाही आलं, मला तरी नाही आला.
बरं, ओके, thank you.
Welcome.
आता आलोय आपण इथे, बघूया. आता इकडे बघा जरा, उद्या रक्षाबंधन आहे, काय वाटतं तुम्हाला? बोला बोला बोला. चॅनल तिकडे बघा कॅमेऱ्याकडे. बोला.
मला छान वाटतंय, भाऊ येणार आहे माझा ना, माझी दुसरी आहे पण छान वाटत.
हा, अच्छा. ओ मॅडम, गिराईक मित्र आहेत आमचे, काय वाटतं तुम्हाला, गिराईक आहे का?
हा, छान वाटते. हो, आहे आहे आहे.
हा, Okay, thank you.
ह्यांचं शूट करा फक्त. या पुढे या. आता आपण जय गणेश राखी स्टॉल या ठिकाणी आहोत. समोर या. ताई नमस्कार, काय वाटतंय उद्याच्या रक्षाबंधन आहे, गिऱ्हाईक आहे का तुम्हाला?
चालू आहे सध्या.
चांगलं आहे का?
चालू आहे, दुपारपासून चालू आहे.
अच्छा अच्छा, ओके, चला पुढे चला.
आहे.
सर्वजण सर्वजण आहे ना इकडे बघा बरं का, सर्वजण इकडे बघा, समोर इकडे इकडे समोर यूज करा. त्या उद्याच्या सणानिमित्त शुभेच्छा द्या. या ठिकाणी काही भगिनी आहेत, रक्षाबंधनासाठी राखी घेण्यासाठी आलेले आहेत. काय काय वाटतं तुम्हाला, बोला.
इतक्या सुंदर इथं खूप ह्या स्टॉल मध्ये खूप छान राख्या आहेत आणि अं, खूप अं, गर्दी पण आहे राखी घेण्यासाठी. आज असं वाटतंय की दिवाळीपेक्षा आज मोठा सण आहे असं वाटतंय, इतकी छान गर्दी झालेली आहे रक्षाबंधनाच्या सणानिमित्त.
शुभेच्छा.
रक्षाबंधनाच्या सगळ्या लाडक्या भावांना शुभेच्छा.
हप्ता आलाय का?
हप्ता सगळ्या लाडक्या बहिणींना माझ्या मते आलेलाच आहे.
त्यामुळे सर्वजण खुश आहेत. ताई तुला काय वाटतं?
असे वेगळ्या वेगळ्या राख्या कुठं पाहिलं नाही मी.
अच्छा, तुमचं नाव काय?
भाग्यश्री शिवले.
काय वाटतंय उद्याच्या सणानिमित्त?
एकदम छान, खूप <laughs> मस्त.
अच्छा, लाडक्या बहिणीचा हप्ता आलाय.
हो हो, म्हणजे
अरे काही अडचण नाहीये. धन्यवाद, thank you very much. नमस्ते, तुमचं नाव काय?
आकांक्षा
आडनाव?
मेमाने. आकांक्षा मेमाने.
पारगावच्या.
हो.
काय वाटतं उद्या सण आहे, राखी रक्षाबंधन आहे, तुम्ही मार्केटमध्ये आलाय, राख्या कशा आहेत? लाडक्या बहिणीचा हप्ता आलाय.
राख्या राख्या फार सुंदर आहेत, तेच आता बघतीये कोणती चॉईस करायची.
हा, बर बर, चालेल, ओके, धन्यवाद, शुभेच्छा आहे.
नमस्कार.
नमस्कार. सो माझं नाव विद्या पाचपुते आणि आमचा या ठिकाणी स्टॉल आहे. रक्षाबंधन निमित्ताने भरपूर व्हरायटीमध्ये राख्या उपलब्ध आहेत. सर सर्व प्रकारच्या राख्या इथे आहेत. तुम्ही अ, निश्चित भेट द्यावी असं मला वाटतं आणि सर्वांना रक्षाबंधनाच्या हार्दिक शुभेच्छा.
हप्ता आलाय का?
मी रजिस्टर नाही केलेलं.
आपल्या बरोबर ताई आहे. तुमचं नाव काय आहे?
कविता बोटरे.
अ, कविता बोत्रे. अ, उद्या रक्षाबंधन आहे, या रा- राखी घ्यायला आलेत. अ, काय वाटतं तुम्हाला उद्या सणाचं?
उद्याच्या सणाचं म्हणजे वर्षातून एकदाच येतोय ना, त्यामुळे आम्हाला असं भरपूर आनंद होतो रक्षाबंधन म्हणलं की.
अच्छा, लाडक्या बहिणीचा हप्ता आलाय, त्यामुळे एकदम मस्त रक्षाबंधन होणार.
आलाय आलाय, हा हा, भरपूर खुश आहे आम्ही.
ओके,
प्रत्येक वेळेस प्रत्येक महिन्याला येतोय.
अरे हो, thank you very much, thank you. एक मिनिट. आपल्या बरोबर छोटी ताई आहे. तुमचं नाव काय?
ईशा.
अ, आडनाव?
उभे.
उद्याच्या रक्षाबंधन आहे, काय वाटतं तुम्हाला?
छान वाटतंय, रक्षाबंधन आहे, राखी बांधणार भावाला.
अ, उद्याच्याला मग, अ, अ, कॉलेजला आहात का काम करता कुठे?
हा, कॉलेजला.
कोणत्या वर्षाला आहे?
Second year.
अच्छा, तुमचं संपूर्ण नाव काय आहे?
Isha Amol Ubhe.
Thank you very much. राखीचे व्यापारी, अ, तुमचं नाव काय?
मुमताज रशीद आतार.
आतार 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 मॅडम, काय वाटतं का गिराय कसं आहे, कस्टमर आहेत का?
आतार. आहे थोडं जास्त, पहिला म्हणजे हे गेल्या वर्षी सारखं नाही एवढं.
अच्छा, अ, लाडक्या बहिणीचा हप्ता तुमच्या खात्यावर आलाय का?
हो, आलाय.
अरे वा, मग लय मज्जा. Okay, thank you very much.